आई तुळजा भवानीचं आपलं पावन प्रसिद्ध मंदिर, त्या संदर्भामध्ये तिथले स्थानिक आमदार राणा रणजितसिंगजी व विविध माध्यमांवरून आलेल्या सर्व सूचनांच्या आधारावर आज संयुक्त बैठकीत दालनामध्ये मी घेतली. आणि या बैठकीमध्ये स्वाभाविकता तिथे काम करणारे कन्सल्टंट असतील, त्या प्रोजेक्टवर काम करणारे अधिकारी तेही हजर होते, आमचे पुरातत्व विभागाचे अधिकारी, सांस्कृतिक कार्य विभागाचे अधिकारी आणि माननीय आमदार राणा रणजित सिंग अशी एक संयुक्त बैठक आज आम्ही केली. चार महत्त्वाच्या गोष्टी समोर आल्या. एकतर पूर्ण ही वास्तू ही धोकादायक किंवा कशी आहे याबद्दलचा एक सर्वे ऑडिट करणं आवश्यक आहे. तो कन्सल्टंटने केला, तो तातडीने त्यांनी सोमवारी दिला पाहिजे. याचा अर्थ मंदिराची वास्तूची आजची नेमकी स्थिती काय याचा अंदाज सोमवारपर्यंत घ्यावा, म्हणजे जो रिपोर्ट आला तो सोमवारपर्यंत द्यावा, नंबर 1. नंबर 2, पाहणीत स्थानिक लोकांनी हेही सांगितलं की ज्या बीमवर कळस आहे त्या बीमला तडे गेलेले आहेत. या संदर्भामधली माहिती सुद्धा मी त्या ठिकाणी कन्सल्टंटकडून घेतली. नंबर 3, स्थानिक आमदार आणि स्थानिकांची मागणी होती की त्या ठिकाणी दोन एजन्सी वेगवेगळ्या पुरातत्व विभागाच्या काम करतायत, त्यांचं काम सुचारुरूपपणे चालू राहिलं पाहिजे, तर वेळापत्रक त्यांचं ठरलं पाहिजे. आणि 4, जर ती वास्तू रिपेअर करायला लागेल, कळस उघडावा लागेल असं असेल तर नेमकं आपल्या आईच्या मूर्तीच्या बाबतीमध्ये पूजन, पूजना, प्रथा, परंपरा, वेद, शास्त्र किंवा अन्य काही ज्याच्यावर ज्यांचा पूर्णपणे त्याचा म्हणजे अभ्यास आहे अशा मंडळींकडून काय केलं पाहिजे पूजनाच्या बाबतीत, या सगळ्याचा सर्वंकष विचार करून 15 दिवसामध्ये त्या ठिकाणची मंदिर व्यवस्थापन समिती, पुजारी, मंदिरातले मंदिर पुजाऱ्यांबरोबर काम करणारे सगळे सहकारी अशी आपापसात बसून 15 दिवसामध्ये त्यांचं म्हणणं मांडतील आणि 15 दिवसामध्ये आई भवानी तुळजादेवीच्या या मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या रिपेअरिंगच्या कामाची पूर्ण गती आपण सुरू करणार आहोत.